6 वर्षांचं रिलेशनशिप, लग्नसुद्धा ठरलं. मात्र असं नेमकं काय घडलं की यांचं ब्रेकअप झालं? प्रसिद्ध अभिनेता आदिश वैद्य आणि अभिनेत्री रेवती लेले हे दोघे 6 वर्षापासून रिलेशनशिपमध्ये होते. प्रेक्षकांना यांची जोडी खूप आवडत होती. यांच्या लग्नाच्या चर्चा देखील रंगल्या होत्या. मात्र यांच्यात अचानक काय बिनसलं की अचानक दोघे विभक्त झाले. याबद्दल आता प्रसिद्ध अभिनेता आदिश वैद्य याने रेवती लेलेसोबत झालेल्या ब्रेकअपबद्दल खुलासा केला आहे. पहिल्यांदाच व्यक्त होत काय म्हणाला आदिश, पाहूया या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आदिश म्हणाला, ते नातं खूप सुंदर होतं. ते का घडलं यावर सविस्तर बोलावं लागेल. पण तिचं खूप चांगलं व्हावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. तेव्हाही ते माझ्यासाठी महत्त्वाचं होतं आणि आताही माझ्या मनात तिच्याबद्दल फक्त आदर आणि प्रेम आहे. पण असतं ना की काही गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात आणि त्या घडल्यानंतर आपल्या आयुष्याचे चित्रच बदलतं. तसंच काहीसं माझ्या बाबतीतही झालं. मी अजून जास्त बदललो आणि चांगल्यासाठी बदललो. जेव्हा तुम्हाला तडा बसतो तेव्हाच तुम्हाला कळतं की दुःख काय असतं. ते मला 2 वर्षांपूर्वी कळालं. एक अख्खं वर्ष मी एकटा राहून विचार करून स्वतःचं परीक्षण केलं. मी कुठे चुकलो याचा विचार केला आणि मी खरंच चुकलो होतो. कधी कधी आपल्याकडून चुका होतात आणि आपल्याला त्या उशिरा कळतात, असे आदिश वैद्य म्हणाला. आदिश वैद्यच्या या वक्तव्यावर काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया? तुम्हाला आदिश वैद्य आणि रेवती लेले यांची जोडी आवडत होती का? त्या दोघांनी पुन्हा एकदा एकत्र यायला हवं का? पुन्हा एकदा गैरसमज विसरून त्यांच्या नात्याला एक संधी द्यायला हवी का? की विभक्त होणेच त्यांच्यासाठी योग्य आहे? याबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.